नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
डॉ.संदीप आडके यांनी दिली सोलापूरकरांना पाच गुड न्यूज. सोलापूर विचार मंचचे डॉ.संदीप आडके यांनी सोलापूर विमानसेवेबाबत सोलापूरकरांना दिली पाच गुड न्यूज. नऊ जून पासून सोलापुरातून विमानसेवेला शंभर टक्के प्रारंभ. सोलापूर गोवा सोलापूर विमानसेवा फ्लाय एक्क्याण्णव कंपनीतर्फे सुरू करण्याची सर्व तयारी पूर्ण. पुढील एक महिन्यांमध्ये स्टार एअर कंपनीतर्फे सोलापूर ते मुंबई उड्डाण योजनेअंतर्गत विमानसेवा सुरू होईल व त्याचं तिकीट दर अंदाजे दोन ते अडीच हजार रुपये असतील. यापुढे लवकरच हैदराबाद, बेंगलोर व तिरुपतीसाठी सुद्धा विमानसेवा सुरू होईल. या वर्षाअखेरपर्यंत नवी दिल्ली, चेन्नई व अहमदाबाद या ठिकाणी विमानसेवा देण्यासाठी भारतातील अग्रगण्य इंडिगो व इतर कंपन्यांना सोलापूर विचार मंचतर्फे सातत्यानं पाठपुरावा चालू आहे व त्यासुद्धा सेवा लवकरच सुरू होतील. होटगी रोड विमानतळाचं नुकतेच नूतनीकरण होऊन एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उद्घाटन झालंय व तिथं पूर्वीच्या दोन कमर्शियल विमानांच्या पार्किंगवरून सध्या चार विमानांचं एका वेळेस पार्किंग होईल इतपत विस्तारीकरण केलेलं आहे. परंतु यापुढील विस्तारीकरणास एअरपोर्ट अथॉरिटी व डी जी सी ए कडून मंजुरी मिळालेली आहे व ते घेऊन एका वेळेस तेरा विमानांचं पार्किंग व नवीन टर्मिनल उभारण्यात येईल.
संदीप आडके, सोलापूर विचार मंचचा सदस्य. आज तमाम सोलापूरकरांना मला एक नाही तर ईदच्या निमित्ताने पाच पाच गुड न्यूज द्यायचे आहेत. पहिली गुड न्यूज अशी आहे की गेले पाच वर्ष सोलापूर विचार मंचच्या माध्यमातून आम्ही जो अथक प्रयत्न करून जो लढा उभा केलेला होता सोलापूरची विमानसेवा सुरू करण्यासाठी, तो आता दृष्टिक्षेपात आलेला आहे आणि सोमवारी नऊ जून रोजी सकाळी साडेआठ वाजता फ्लाय नाईन्टी वन ह्या गोवा बेस्ड कंपनीचं सोलापूर गोवा सोलापूर ही विमानसेवा शंभर टक्के सुरू होणार आहे आणि त्याची पूर्ण तयारी ही सोलापूरच्या एअरपोर्टवर झालेली आहे. दुसरी एक गुड न्यूज अशी आहे की पुढील एक महिन्यामध्येच स्टार एअर ही जी एक दुसरी कंपनी आहे त्यांची सोलापूर ते मुंबई व मुंबई ते सोलापूर ही विमानसेवा आणि ती सुद्धा उडान या कन्सेशनल रेटमध्ये जवळपास दोन ते अडीच हजार रुपये त्याचं तिकीट असेल, ती सुद्धा एक महिन्यामध्ये सुरू होत आहे. तिसरी गुड न्यूज अशी आहे, तिरुपती, बेंगलोर आणि हैदराबाद या ठिकाणच्या सुद्धा विमानसेवा ह्या दोन ते तीन महिन्यात आपल्याला कार्यान्वित झालेल्या दिसतील. चौथी गुड न्यूज ही आहे की या वर्षाअखेरपर्यंत नवी दिल्ली, चेन्नई आणि अहमदाबाद येथील सुद्धा विमानसेवा भारतातील अतिशय अग्रगण्य असलेली इंडिगो एअरलाइन्स व इतर एअरलाइन्सला आम्ही त्यांच्या सातत्याने प्र प्रयत्नात आहे. आणि पाचवी गुड न्यूज ही आहे, एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया आणि डी जी सी एने होटगी रोड विमानतळाचं फ्युचर विस्तारीकरण करण्याची सुद्धा मंजुरी ही तत्वतः दिलेली आहे आणि.